तर मंडळी, भगवंत मंदिर इथे आल्याला सुरुवातीलाच डाव्या साईडला तुम्हाला हा गणपती मंदिर दिसेल. तर ह्या प्रवासामध्ये आपण थोडंसं थंडगार पिणार आहे, उसाचा रस म्हणा किंवा पप्पा म्हणतात कुल्फी, कुल्फी तर कुल्फी ते एक खाऊया, नाहीतर मग शेवटी आपण कुठेतरी झाडाखाली बसून जेवण करायचा आपला प्लॅन आहे. पण आता बघू कसं होतंय ते. प्रवास आहे शेवटी, कुठले खूप काही गोष्टी चेंजेस होत राहतात. जे प्लॅन करतो आपण ते प्लॅन सगळेच सक्सेसफुल होतात असं नाही आहे, पण ठीक आहे, आपल्याला झाडाखाली एका जेवायला भेटलं तर जेवूया, अदरवाईज डायरेक्ट मावशीच्या घरी जेवूया. तर आता आपण पांढरी पट्टीच्या आत आलो आहे, म्हणजे आता आपण सेफ आहोत. रिव्हर्स घेताना सुद्धा ह्या गोष्टी पाहिले पाहिजेत आपण. तर आता आपण आलो आहे एक्झॅक्ट दुकानाजवळ. थोडंसं अजून मागे मागं मागं घेतो, म्हणजे दुकानपाशी आलं ना थोडंसं लेकरांनाही बरं वाटेल. तर आता आपण रस पिणार आहोत सगळे मिळून. तर बघू रस कसं भेटतं आपल्याला. तर मंडळी, आता आम्ही आलो आहे रस पिण्यासाठी. तर आता मम्मी पप्पा रजनी उतरतो म्हणतायत. तर म्हणजे कसं गाडीत बसून पिणं योग्यच आहे, परंतु कसं बाहेर येऊन बसलं तर अजून थोडीशी मजा येते. तर मंडळी, ह्या दिशेने आपण आलेलो आहे, तो आहे सोलापूर आणि इकडं जो आहे तो आहे वैराग. आता मी पहिला कार बंद करतो. एक साईडचा दरवाजा मी मुद्दाम चालू ठेव म्हणलं भैयाला, कारण की खूप गरम आहे. तर बघू शकता आपली कार. तर या ठिकाणी आपण उसाच्या रसासाठी आपण थांबलो. तर इथं आपण आता सगळे बसलो आहेत रस प्यायला. इथं भैया वहिनी, इथं सक्षम, मनू, आणि इथं रस पण आपल्याला भेटतं प्यायला मस्तपैकी. काका आपल्याला रस करून देत आहे. तर आपण अशा प्रकारे हसत खेळत मजा करत आपण आता रस पिणार आहोत. मशीनचा खूप आवाज येत असेल, पण असंच आपल्याला एन्जॉय करायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही इथं सगळं मस्त वातावरण आहे. आता पप्पाने इथे पापड घेतलंय, पापड खायचं म्हणतात त्यांनी. इथं पापड, अरे वा पापड. तर मंडळी, आपलं रस तयार होत आहे, तर बघू शकता इथं सक्षम आहे.
सगळेजण आता रस पित आहे. म्हणू ये रे जा. तर मंडळी, आता आम्ही रस पिऊन झालेला आहे. आता आम्ही निघतो थेट. आता आपण वैरागकडे निघतो आहे. आपण रोड बघू शकता, एकदम पूर्ण मोकळं आहे. आणि तुम्ही शेती वगैरे जर बघितलं, आजूबाजूचा परिसर पूर्ण एकदम कोरड पडलेली, कारण की सोलापूरमध्ये जास्तीत जास्त ऊन आहे. अरे रामकृष्ण, बाहेर खूप ऊन आहे. बघता बघता आता आम्ही आलो आहे मावशीच्या घरी. तर बघू शकता, मैफिल जमलेली आहे, सगळे बसते. तर या ठिकाणी सगळी आता जेवणाची तयारी चालू झाली आहे. तुम्ही बघू शकता, ही आहे सानिका, मम्मी, वहिनी, दीदी सगळेजण बसलेत जेवायला. आणि इथं सक्षम बसलाय, मम्मी, दीदी सगळेजण. आता आम्ही फॅमिली जेवायला बसतोय. चला, मी पण बसतो जेवायला. तर या सगळेजण जेवायला माझ्यासोबत. कूलरचा आवाज येत असेल तुम्हाला, या जेवायला. आमचं जेवण वगैरे सगळ्यांचं झालेलं आहे आणि आता आम्ही सगळे मिळून कोल्ड्रिंक्स पिणार आहे. मिरिंडा प्यायचं आहे. This is one of the best moment of the life. तर बघू शकता, सगळेजण आता निवांत बसले. तर आता सगळेजण आम्ही कोल्ड्रिंक्स पितोय. पिलो मनू, कपात द्या. हां, आहे पप्पा भरपूर प्या. तर मंडळी, आता आपल्या ट्रिपमध्ये एक गोष्ट ॲड केलेली आहे, ते म्हणजे भगवंत मंदिर बार्शी इथून कमीत कमी 20 किलोमीटर आहे. तर आपण आता निघालो आहे भगवंत मंदिर. तुम्ही बघू शकता, हा आहे बार्शीचा रोड, एकदम अप्रतिम सॉफ्ट रोड आहे. भगवंत मंदिर हे मूळ मंदिर आहे बार्शीमध्ये. तर त्या देवाचं आपण दर्शन करूया आणि दर्शन झालं की मग आपण निघूया बॅक टू सोलापूर. तर मंडळी, आम्ही आता पोचलो आहे बार्शी इथे श्री भगवंत मंदिर इथं. तर आता आम्ही सगळे मिळून दर्शन करणार आणि दर्शन झालं की मग आपण आता निघणार बॅक टू सोलापूर. तर तुम्हाला मागच्या बाजूला दिसत असेल, हा भगवंत मंदिर आहे. तुम्हाला थोडंसं दाखवतो, हे बघू शकता. आणि त्याचबरोबर आता सप्ताह चालू आहे, महाप्रसाद सप्ताहाचा कार्यक्रम सगळं चालू आहे. आतमध्ये भजन कीर्तन पण चालू आहे. तर फायनली आता आम्ही आलो आहे भगवंत मंदिरकडे. त्याचा जो हा एंट्रन्स आहे.
तर मंडळी, भगवंत मंदिर इथे आल्या आल्या सुरुवातीलाच डाव्या साईडला तुम्हाला हा गणपती मंदिर दिसेल आणि त्याचबरोबर समोर इथं तुम्हाला गरुड हे दिसेल. इथं बघू शकता डाव्या साईडलाच गरुड, डाव्या साईडलाच गणपती आणि जर सरळ उभं गेल्यानंतर इथं भगवंताचं मंदिर. तर आता इथं भजन संगीताचा कार्यक्रम चालू आहे. या ठिकाणी सानिका बसली. सानिका फर्स्ट टाइम आमच्यासोबत आली आणि इथं रजनी, इथं पप्पा, श्रुतिका, मनू, इथं दीदी, दीदीचा दीदी. भव्य दिव्य सभामंडप आहे, मंदिर पण आणि सुरेख मूर्ती. आणि आता भजनांचा कार्यक्रम आहे, सप्ताह चालू आहे इथे.
किती दिवसाचं आहे बांधकाम?
तुम्ही बघू शकता हा भव्य दिव्य मंदिर आहे, वरती पताका आहे. आणि बघ ना, त्या पिलर्सचा फोटो काढून बघ तुला कसं वाटतं. सारंगी. इथे मम्मी वगैरे सगळेजण दर्शन केलेले.
आता आमचं दर्शन झालेलं आहे. तर खूप छान दर्शन झालेलं आहे आणि आज खास करून आहे ना गाभाऱ्याला आंब्यानी सजवलेलं आहे. तसं आंब्याचं सीझन असल्यामुळं आंब्यांनी सगळं पूर्ण गाभारा सजवलेला आहे. ते खरंच आम्हाला डोळ्याचं पारणं फिटेल असं सजावट होती. तर ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर तुम्ही आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करा. तर आता चला आपण निघूया. बघू शकता मनू बसलेलं इथे ड्रायव्हिंग सीटवरतीच. <laughs> तर चला आता आपण निघूया पुढच्या प्रवासाला. तर बघू शकता आता सगळेजण बसलेत. तर फायनली आता आम्ही आलोय दीदीच्या घरी. तर आता इथून आम्ही निघणार आहे पुण्याला. तर चला निघूया. तर हेच आपलं लास्ट हॉल्ट होता आजच्या या विकेंडचा. तर फायनली आपण विकेंड अशा प्रकारे एन्जॉय केलेला आहे.